नमस्कार मंडळी, दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बनवूया रव्याचे लाडू. रव्याचे लाडू बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. दोन वाटी रवा घेतलेला आहे. दोन वाटी रवा असेल तर त्याचं मेजरमेंट असं आहे की दोन वाटीला एक वाटी साखर, म्हणजे एका वाटीला अर्धी वाटी साखर. वाटीच्या हिशोबाने ह्याच वाटीने हा दोन वाटी रवा आहे, मग ह्याची एक वाटी असेल तर अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. दोन वाटी आहे म्हणून एक वाटी साखर घेतलेली आहे. पिस्ता घेतलेला आहे गार्निशिंगसाठी, वेलची पूड घेतलेली आहे. ह्यामध्ये तुम्हाला जायफळ आवडत असेल जायफळाची पण पूड घातली तरी चालेल. तूप घेतलेले आहे, दोन वाटी जर रवा असेल तर अर्धी वाटी तूप घ्यायचंय. थोडंसं जास्त आहे, ह्यातलं जितकं लागेल तितकं मी घालणार आहे, पण अर्धी वाटी तूप लागतंच. आता आपण काय करायचंय, रवा भाजून घ्यायचंय, ते आपण करूया. आता पॅनमध्ये मी रवा घालून घेतलेला आहे आणि रवा अगोदर आपल्याला बिना तुपाचाच भाजायचा आहे. थोडासा भाजून झाला की मग आपण थोडं थोडं त्यावर चमचा चमच्याने तूप घालायचंय, अगोदर तूप नाही घालायचं. आणि गॅसची आच मंद ठेवून हा मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, कारण रव्याचे लाडू बनवताना रवा हा भाजला तरच लाडू चांगले लागतात, नाहीतर लाडू टाळाला चिकटतात किंवा कच्चापणा येतो, जे खाताना आपल्याला कच्चापणा लागतो रव्याचा. म्हणून रवा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि रवा भाजताना गॅसची आच बिलकुल वाढवायची नाही, मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही हा रवा आहे ना, हा माझ्याकडे आहे, हा जाड आहे, तुम्ही झिरोचा घेऊ शकता, कारण आणि हा मी थोडा मिक्सरमध्ये काढून पण घेतलेला आहे, कारण मी जिथे आहे तिथे रवा मी हा भातातनं आली तेव्हाच घेऊन आलेले, कारण इथे मी पाहिलं मला झिरोचा रवा काही मिळाला नाही. मिळतो फक्त इंडिया मार्केटमध्ये जावं लागतं आणि ते खूप आमच्यापासून लांब आहे. मार्टमध्ये मिळाला तर असा जाडच मिळ होता, म्हणून मी पण घेऊन आलेलेच होते, तर मी मग हाच मिक्सरला काढून वापरलाय. आणि ही साखर, आता ही साखर पण मला इथे काय पिठी साखर मिळाली नाही, ही साखरच अशी चहाची साखर अशी बारीक असते इथे, आता हीच मी वापरणार आहे. पण जेव्हा आपण रवा भाजला की सोबत नंतर आपल्याला मिक्सरला काढायचंच आहे, तर त्याच्यासोबतच मी ही काढेल. आता हा मी मस्त भाजून घेते खरपूस. आता बघा, रव्याला थोडासा कोरडापणा आला की लगेच थोडंसं तूप घालून घ्यायचं. तूप पण घालताना एक एक चमचा असंच घालायचं, जास्त घालायचं नाही. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आणि मी खूप छान छान अशा रेसिपी टाकलेल्या आहेत दिवाळीच्या, खाऱ्या शंकरपाळ्या टाकलेल्या आहेत आणि साठ्याची करंजी वगैरे टाकलेले आहेत, चकल्याचे तीन व्हिडिओ टाकलेले आहेत आणि करंजीचे पण तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, सेपरेट पण टाकलेले आहेत आणि सविस्तर पण टाकलेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर किंवा एंडस्क्रीनला जाऊन पाहू शकता सगळे. बेसन लाडूचा छान असा बेसन लाडूची रेसिपी पण माझी खूप छान आहे. परत गेल्या वर्षीच्या रेसिपी आहेत त्या पण मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. आता अशा पद्धतीने हा रवा मस्त मंद आचेवरच सोनेरी थोडा रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मंडळी बघा, मी दोन चमचे अजून तूप घालून घेतलं आणि बघा बऱ्यापैकी आपल्याला हा रवा आपला हा भाजलेला आहे. आणि अजून मी यामध्ये एक चमचा तूप घातलं आणि टोटल मी चारच चमचे तूप घातलं. मी अर्धा कपपेक्षा वाटीपेक्षा जास्त घेतलेलं होतं, पण तुपाचं प्रमाण थोडं कमीच लाग घातलं मी. म्हणजे दोन वाटीला मी चार वाटी चमचे चार चमचे फक्त तूप घातलं. आता ह्यामध्ये काय मी तूप घालणार मिळत नाही. जेव्हा आपल्याला लाडू बनवतो तेव्हा वाटलंच आपल्याला की थोडेसे घट्टसर होतात, आपण जेव्हा मिक्सरला काढून घेतो ना त्याच्यानंतर आपल्याला वाटलं की घट्टसर होतात, तेव्हा मग आपल्याला वाटलं तर घालायचं, नाही तर आवश्यकता वाटत नाही घालायची. कारण आपण मिक्सरला जेव्हा आपण काढून घेतो तेव्हा साखरेचा ओलावा पण येतो आणि छान असे लाडू वळले जातात. आणि बघा किती छान असं मी सोनेरी रंगापर्यंत मस्त भाजून घेतला, कारण रवा आपला व्यवस्थित भाजलाच पाहिजे. रवा भाजला तर लाडू चांगला लागणार. तुम्ही सफेद होण्याच्या नादामध्ये तुम्ही रवा कच्चा ठेवला तर लाडा लाडूला लाडवाला टेस्ट नाही चांगली येणार आणि मग ते खाल्ल्यासारखं खाण्यायोग्य वाटणार नाही आणि तळाला चिकटले जाते. म्हणून शक्यतो रवा भाजूनच घ्या. बघा मंडळी, मस्त असा हा रवा खरपूस असा भाजून झालेला आहे. आता गॅसची आच बंद करायची, गॅस बंद करून घ्यायचा पूर्ण आणि असा हा रवा सेट करून घ्यायचा आणि थोडासा गॅसवरच ठेवायचा थोडा वेळ आणि त्यावर आपल्याला आता साखर घालून घ्यायची आणि मग झाकून ठेवायचं आणि नंतर आपल्याला मिक्सरला वाटायचं. बघा अशा पद्धतीने रवा भाजायचा आहे, रवा कच्चा नाही ठेवायचा. जर आपल्याला चांगले लाडू खायचे असतील तर बिलकुल सफेद सफेद रवा ठेवायचा नाही. आम्ही वाटल्यानंतर पुन्हा तो सफेद होणार. आता मी यावरनं साखर घालून घेते आणि मिक्स करून घेते आणि आपल्याला साखर घालून मिक्स करून घ्यायचा आणि मग झाकून ठेवायचंय आणि मग आपल्याला हा वाटून घ्यायचा. बघा साखर घातल्यानंतर तो आपोआप ओला होतो रवा आणि त्याला मॉइश्चर पकडते आणि मस्त असा सफेद कलर रंग पुन्हा त्याला येतो वाटल्यानंतर. तितका सफेद नाही येणार कारण मी भाजलाच छान आहे, त्यामुळे सफेद होण्यासाठी मी केलं रवा कच्चा नाही ठेवला. बघा आता ही साखर मी यामध्येच घालून घेतली आणि नंतर आपल्याला वाटताना ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर, जायफळ तुम्हाला आवडत असेल ते घालून घ्यायचं. आता हे असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे एक वीस ते पंचवीस मिनिटं तरी असं झाकून ठेवायचं आणि मग आपल्याला मिक्सरला काढून घेतलं आणि मिश्रण काढता मिक्सरला काढताना मी दोन चमचे अजून तूप घातलं, म्हणजे सहा चमचे तूप आपल्याला लागलेलं आहे.
बघा मंडळी, सगळं मिश्रण हे.
पाव म्हणजे टोटल दोन वाटी रव्याला पाव वाटी तूप लागलेलं आहे. जर हा झिरोचा रवा असता तर याला पाव वाटीपेक्षा पण कमी लागलं असतं. आता ह्याला ह्याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे, लगेचच वळले जातात बघा. आणि कारण आपल्या हाताची उष्णता लागते आणि रवा आणि पिठी साखर ही मिक्सरला काढल्यामुळे त्याच्यात पण थोडासा ओलावा आलेला आहे. तर छान असे बघा लाडू वळून घ्यायचे आणि लगेच घट्ट होतात लाडू अशा पद्धतीने जर केले तर छान असे. आणि साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही करा. मी छोटेसेच करत आहे, लहानच घेते जरा, मोठे मोठे नाही घेत.
तर आता अशा पद्धतीने मी सगळे लाडू तुम्हाला वाळून दाखवते. बघा आता तुम्हाला दिसतं का बघा, अशी हाताची उष्णता लागली का लगेचच घट्ट होतं बघा. आणि छान दाणेदार असे रवाळ असे टेक्स्चर त्याला आलेलं आहे बघा लाडू लाडवाला. आणि काही हरकत नाही, खूप सफेदच झाले पाहिजेत असे, थोडेसे असे सोनेरी रंगाचे लाडू छान वाटतात आणि खायला पण टेस्ट छान लागते. तर आता हे मस्त हा गोल झालेला आहे आणि वरून थोडंसं असं पिस्ताची काप लावायची आणि छान मग असं दाबून घ्यायचं आणि छान अशा पद्धतीने मी आता दुसरे पण बनवून घेते. किंवा तुम्ही ड्रायफ्रूट आहे ना ते ह्यामध्ये डायरेक्ट टाकलं तरी चालेल, पण मी असं वरून लावलं का अजून छान वाटते. तर अशा पद्धतीने आता मी सगळे लाडू बनवून घेते. बघा मंडळी, प्रसादवाला रवा होता, शिऱ्याचा रवा होता, तरी सुद्धा त्याचे लाडू बघा किती छान झाले, एकदम घट्ट असे झालेले आहेत आणि छान असे दोन वाटी असे रव्याचे जवळजवळ वीस लाडू झालेले आहेत. छान असे प्रसाद शिऱ्याच्या रव्याचे पण लाडू बनवता येतात बघा. जर तुमच्याकडे नसेल जिरोचा रवा तर त्याचेही तुम्ही असे बनवू शकता छान असे लाडू. रेसिपी कशी झाली मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.